नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह अतिशय महत्त्वाचं आणि प्रत्येक शिवसैनिकांसाठी मोलाचं असलेलं शिवसेना आणि मातोश्री हे संपूर्ण नातं जगाला माहीत आहे. तर दुसरीकडे उद्धव ठाकरे यांच्यासोबत दगाबाजी झाली आणि आपलेच सहकारी ज्यांना मंत्री केले, खासदार केले, आमदार केले, असे चाळीस आमदारांनी आणि खासदारांनी साथ सोडली. उद्धव ठाकरेंना एकटं पाडण्याचा जो प्रयत्न भारतीय जनता पक्षाचा होता तो सफल होताना दिसत नाही. आणि आता तर जी सुनावणी सुरू आहेत आणि आता जो निकाल सुप्रीम कोर्टात लागणार आहे तो अतिशय अभूतपूर्व असणार आहेत. याचेच संकेत आजच्या सुनावणीमध्ये मिळाले आहेत. सुनावणी ऐकून झालेली आणि अशातच एक दोन हेरिंगमध्येच आता हा मोठा निकाल लागणार आहेत. आमदार अपात्र होणार की नाही होणार याचा निकाल हे सरकार असेपर्यंत म्हणजेच ऑक्टोबर आणि सप्टेंबरमध्येच लागणार आहेत. अगोदर महत्त्वाचा शिवसेना पक्ष ठाकरेंना मिळण्याचे संकेत आज कोर्टातून मिळाले आहेत. तर दुसरीकडे धनुष्यबाण चिन्ह हे गोठाव गोठवलं जाईल याचवरून शिंदे गटासाठी हा धक्कादायक निकाल असणार आहेत. पक्ष आणि चिन्ह जाणार, धनुष्यबाणही जाणार अशी स्थिती सध्या शिंदे गटाची आहेत, अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहेत. न्यायमूर्ती चंद्रचूड यांनी याचे संकेत दिले आहेत. आपल्याला काय वाटतं, ओरिजिनल शिवसेना कोणाची आहेत, ती शिवसेना कोणाला मिळेल? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.